सोळा सोमवार व्रताचे महत्त्व. कथेची सुरुवात कैलास पर्वतावर होते, जिथे भगवान शंकर आणि माता पार्वती निवास करतात. एकदा माता पार्वतीने भगवान शंकरांना सोळा सोमवार व्रताचे महत्त्व आणि ते पाळल्याने काय फळ मिळते हे विचारले. यावर भगवान शंकर एका सत्यकथेचे वर्णन करू लागले. ते एका धनवान व्यापाऱ्याची कथा सांगतात. त्या व्यापाऱ्याकडे सर्व काही होते: पैसा, मान-सन्मान, एक प्रेमळ पत्नी. पण त्याला मूल नसल्याने तो दुःखी होता. त्याने आणि त्याच्या पत्नीने सोळा सोमवारचे व्रत मोठ्या श्रद्धेने सुरू केले आणि भगवान शंकरांकडे पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला. परंतु भगवान शंकरांनी त्यांना सांगितले की तो मुलगा सोळा वर्षाच्या पुढे जगू शकणार नाही. हे ऐकून दोघेही दुःखी झाले, पण त्यांनी आपली भक्ती कायम ठेवली. सोळाव्या वर्षी मुलाला प्रवासाला पाठवले. रात्रीच्या वेळी एका विषारी सापाने त्याला दंश केला. पण त्याच्या आईच्या असीम श्रद्धेमुळे आणि सोळा सोमवार व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकराच्या कृपेने त्याचा जीव वाचला आणि विषाचा कोणताही परिणाम झाला नाही. पुढे प्रवासात त्याला एका राजकन्या भेटली आणि ते दोघे विवाहबद्ध झाले. जेव्हा तो आपल्या पत्नीसह घरी परतला, तेव्हा त्याला जिवंत आणि सुखरूप पाहून त्याचे आई-वडील अत्यंत आनंदी झाले. त्यांना खात्री पटली की त्यांच्या मुलाचा जीव वाचला आणि त्यांचे कुटुंब सुखी झाले. हे त्यांच्या दृढ श्रद्धेमुळे आणि सोळा सोमवार व्रताच्या निष्ठेने पालनामुळेच शक्य झाले. यावरून या कथेचा मुख्य संदेश हाच आहे की भक्ती, धैर्य आणि कठोर व्रत नियमांमुळे जीवनातील कोणतीही अडचण दूर करता येते आणि भगवान शंकरांची कृपा प्राप्त होते.